मी रेशम अंबादास, star city 1 मध्ये मी तुमचे सर्वांचे मनपूर्वक स्वागत करते. सध्या महाराष्ट्रामध्ये मावळची लढत ही लक्षवेधी ठरणार आहे, कारण त्याला कारणही तसेच आहे. मावळमधून माजी उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचे पुत्र पार्थ पवार हे राष्ट्रवादीच्या तिकिटावरून निवडणूक लढवणार आहेत आणि त्यांचा सामना शिवसेनेचे विद्यमान खासदार अप्पा बारणे यांच्याबरोबर होणार आहे. तर ही निवडणूक कशी होईल आपण जाणून घेणार आहोत. आपल्याबरोबर आहेत शिवसेनेचे पिंपरी चिंचवड शहर अध्यक्ष योगेश बाबर सर. नमस्कार सर.
नमस्कार.
सर, मला हे जाणून घ्यायचं अगोदर की मावळमधून शिवसेनेचा उमेदवार विजयी होतील का?
नक्कीच होतील, कारण आपण जर पाहिलं तर मागचे दोन लोकसभेच्या निवडणुका या शिवसेनेच्या म्हणजेच युतीचे जे उमेदवार होते, पहिल्यांदा मावळचा खासदार सुद्धा शिवसेनेचाच होता आणि त्यानंतर युतीचे उमेदवार म्हणून माननीय श्रीरंग अप्पा बारणे हे लोकसभेची निवडणूक लढले आणि मोठ्या मताधिक्याने म्हणजे तब्बल 1,56,000 मतांनी ते विजयी झालेले आहेत. त्यामुळे हा निश्चितपणे शिवसेनेचा बालेकिल्ला म्हणून मावळचा मतदारसंघ ओळखला जातो. त्यामुळे या ठिकाणी शिवसेनेचा खासदार निश्चितपणे होणार आहे, या ठिकाणी शिवसेनेची हॅट्रिक होणार आहे असा आम्हाला सगळ्यांना आत्मविश्वास आहे.
अप्पा श्रीरंग बारणे यांच्यामध्ये तुम्हाला जर तुलना करायची असेल तर काय कराल?
सर्वप्रथम शिवसेनेचे जे आत्ताचे खासदार आहेत माननीय श्रीरंग अप्पा बारणे हे सलग 5 वर्ष संसदरत्न खासदार आहेत. सर्वाधिक प्रश्न त्यांनी संसदेमध्ये उपस्थित केलेले आहेत. मोठ्याच प्रमाणात त्यांनी चर्चेमध्ये सहभाग घेतलेला आहे. त्यांच्या माध्यमातून या मावळ प्रांतामध्ये, या मावळ लोकसभा मतदारसंघामध्ये मोठ्या प्रमाणात विकास कामे झालेली आहेत. सर्वाधिक त्यांचा जो खासदार निधी आहे त्याचा वापर त्यांनी केलेला आहे आणि वाड्या वस्त्यांवर ची कामं असतील, तिथे लाईट पोहोचवणं असेल, मावळच्या गाळ काढणे असेल पवना नदीतला, किंवा या ठिकाणी पासपोर्टची केंद्र असतील, रेल्वेचे एस्कलेटर्स असतील, केंद्राशी संबंधित ज्या ज्या काही योजना किंवा जी जी संबंधित खाती त्यांच्याकडून मोठ्या प्रमाणात विकास या मावळ मतदारसंघामध्ये करण्याचं काम माननीय खासदार श्रीरंग अप्पा बारणे यांनी केलेलं आहे. त्यामुळे ते निश्चितपणे ते या ठिकाणी मी म्हणेन की ते आघाडीवर आहेत. या तुलनेमध्ये जर आपण पाहिलं तर राष्ट्रवादीला खरं तर उमेदवार मिळाला नाही, त्यांना उमेदवार देता आला नाही. या ठिकाणी जी नावं त्या जी मूळची मावळची नावं आहेत या मतदारसंघातले, जे पिंपरी चिंचवड शहरातले असतील किंवा खाली मावळ हा जो भाग आहे, तर इथले जे राष्ट्रवादीचे पदाधिकारी आहेत तर ते कोणीही माननीय श्रीरंग अप्पा बारणे यांच्या तुलनेचा तुल्यबळ उमेदवार म्हणून त्यांच्याकडे राष्ट्रवादीकडे नसल्यामुळे त्यांना शेवटी अजित पवारांचे चिरंजीव माननीय पार्थ पवार यांना या ठिकाणी उतरावं लागलं आहे.
सर, बराच सस्पेन्स होता की मावळमधून राष्ट्रवादीचे कोण उमेदवार असतील, हा बराच सस्पेन्स ठेवण्यात आला.
असं मी म्हणेन.
तर तुम्हाला काय वाटतं, हे काय राजकारण होतं अध्यक्ष शरद पवार यांचं?
तो राष्ट्रवादीचा त्यांचा तो अंतर्गत प्रश्न आहे की त्यांनी कुणाला उमेदवारी द्यायची. माननीय खासदार श्रीरंग आप्पा बारणे हे लोकांच्या विश्वासावर या ठिकाणी खासदार आहेत, सतत 5 वर्ष ते क्रियाशील आहेत. त्यामुळे आम्हाला आत्मविश्वास आहे की याही वेळी निव्वळ मागच्या मताधिक्यापेक्षा जास्त मताधिक्याने घेऊन ते आपल्या कामाच्या जोरावर या ठिकाणी मावळचे पुन्हा एकदा खासदार होणार आहेत.
सर, आता पार्थ पवार हे नौके आहेत राजकारणामध्ये, ते पहिल्यांदा निवडणूक लढवत आहेत आणि अप्पा श्रीरंग बारणे हे संसद रत्न म्हणजे 5 वर्ष ते खासदार आहेत. तर काय वाटतं तुम्ही मतादारांनी त्यांना पार्थ पवार यांच्यावर विश्वास ठेवून त्यांना निवडून द्यावं की अप्पा बारणे यांच्यावरच त्यांनी विश्वास ठेवावा?
मला वाटतं मावळचा जो मतदार आहे तो हुशार आहे आणि माननीय श्रीरंग आप्पा बारणे यांचा 30 वर्षाचा राजकीय अनुभव आहे. ते त्यांनी आणि मागच्या 5 वर्षात त्यांच्या खासदारकीच्या कारकिर्दीमध्ये सिद्ध केलेलं आहे की ते अतिशय उत्तम प्रकारे त्यांनी या ठिकाणी खासदारकीची जबाबदारी सांभाळलेली आहे आणि त्यांचा दांडगा जनसंपर्क मावळमध्ये त्यांनी मागच्या 5 वर्षामध्ये सर्व त्यांनी जनमानसामध्ये राहून काम केलेलं आहे. या विरोधात जर तुम्ही पाहिलं तर पार्थ पवार यांची नुकतीच एंट्री झालेली, ते मागचे 15 दिवसांपासून त्यांचा चेहरा मावळवासियांना आत्ताशी माहिती पडतोय. ते अजित पवारांचे जरी पुत्र असले तरी ते राजकारणात अगदीच नवखे आहेत आणि लोकसभेचा एवढा मोठा 22 लाख मतदारसंख्या असलेला मावळचा मतदारसंघ आणि त्याची जबाबदारी पेलण्यासाठी ते निश्चितपणे या ठिकाणी नवीन आहेत मी असं म्हणेन. आणि त्यामुळे लोक मला वाटतं की जो आत्ताचा कार्यक्षम खासदार आहे त्यालाच लोक या ठिकाणी निवडून देतील आणि ते म्हणजे माननीय श्रीरंग आप्पा बारणे यांनाच आम्हाला तर आत्मविश्वास आहे की तेच या ठिकाणी निवडून येतील.
सर, भाजपाची साथ आणि लक्ष्मण जगताप यांची साथ तुम्हाला निवडणुकीत मिळेल का आणि कितपत मिळेल?
निश्चितपणे मिळेल. आणि हा जो निर्णय आहे, युतीचा निर्णय, हा वरच्या स्तरावर झालेला आहे. माननीय मुख्यमंत्री भाजपचे देवेंद्र फडणवीसजी आणि माननीय आमचे पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे यांच्या दरम्यान जी चर्चा झाली, त्याचप्रमाणे भाजपचे पक्षाध्यक्ष अमित शहा, तर या सगळ्यांनी मिळून तो निर्णय घेतलेला आहे आणि तो महाराष्ट्रभर तो त्याचे अंमलबजावणी होणार आहे. आणि त्यामुळे निश्चितपणे या ठिकाणी भाजपच्या माध्यमातून त्यांचे जे कार्यकर्ते असतील आणि शिवसेनेचे जे कार्यकर्ते असतील यांची आता संयुक्त बैठका सुरू होतील आणि आपल्याला दिसेल की येत्या 8 दिवसामध्ये भाजप आणि शिवसेना ही युती म्हणून या निवडणुकीला सामोरं जाण्यास सज्ज होईल थोड्याच दिवसांमध्ये आणि युती म्हणून आम्ही या निवडणुकीला सामोरे जाणार आहोत.
सर, तुम्ही म्हणालात की त्यांच्याकडे उमेदवार नाही आहे, त्यामुळे त्यांनी पार्थ पवार यांना तिकीट दिलेलं आहे. तर राष्ट्रवादीचे असे काय काय कच्चे दुवे आहेत असं तुम्हाला वाटतं?
सर्वप्रथम म्हणजे मावळच्या जनतेने पाहिलेलं आहे की त्यांच्याकडे तुल्यबळ असा उमेदवार या ठिकाणी नाही. दुसरं, राष्ट्रवादीची जी कारकीर्द या महापालिकेत होती अतिशय भ्रष्ट, त्यांनी 15 वर्ष या ठिकाणी सत्ताकारण केलेलं आहे. मावळचा जर तुम्ही पाहिलं तर मावळच्या रक्ताचं पाणी त्यांनी या ठिकाणी आणण्याचा प्रयत्न केला. त्यांची आरेरावी दादागिरी या मावळ प्रांताने पाहिलेली. आणि खाली जर तुम्ही खालचे रायगडचे 3 मतदारसंघ जर पाहिले तर राष्ट्रवादीचा तिथं अस्तित्व देखील नाहीये. 2 मतदारसंघ असे आहेत की जिथं आपण आत्ता पाहिलं त्यांनी कार्यकर्त्यांचा मेळावा घेतला, तिथं मागे खुर्च्या रिकाम्या होत्या. तर त्यांची पनवेल आणि उरण या भागात नगण्य अशी ताकद आहे. तरी लढत निश्चितपणे त्यांच्यासाठी सोपी नाहीये. आणि या मावळच्या लोकांनी 2 वेळा शिवसेनेचा म्हणजेच युतीचा, भाजप शिवसेना युतीचा खासदार निवडून देऊन या ठिकाणी विश्वास व्यक्त केलेला आहे आणि त्यामुळे त्यांच्या कार्यक्षमतेच्या जोरावर माननीय श्रीरंग आप्पा बारणे तिसऱ्यांदा म्हणजे या ठिकाणी भाजप सेनेच्या युतीच्या खासदाराची हॅट्रिक होणार आहे असं मी म्हणतो.
पण सर, श्रीरंग आप्पा बारणे यांच्या सत्तेमध्येही बरेच प्रश्न, नागरिकांचे बरेच प्रश्न प्रलंबित आहेत अजूनही, नागरिकांचं म्हणणं आहे असं, तर त्याबद्दल काय सांगाल तुम्ही?
आता सर्वात जास्त प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न ह्या 5 वर्षांमध्ये झालेला आहे. जे प्रमुख प्रश्न आहेत त्याच्यामध्ये आम्ही पण आमची सातत्याने भूमिका मांडत आहोत आणि निश्चितपणे येत्या काळामध्ये शिवसेना भाजपचं जर सरकार केंद्रात आणि राज्यात आलं तर आपल्याला हे सगळेच प्रश्न सुटलेले दिसतील.
सर, शेतकरी कामगार पक्षाच्या घाटाखालील ताकदीचा शिवसेनेला काही तोटा झालेला सहन करावा लागलाय का?
तुम्ही जर पाहिलं तर मागच्या वेळी देखील ते आमच्या विरोधातच होते. जे अपक्ष उमेदवार होते त्यांनाच त्यांनी पाठिंबा दिला होता आणि ते म्हणजे युतीच्या उमेदवाराच्या विरोधातच मागच्या वेळी शेकापचे म्हणजे त्यांचा पाठिंबा अशा उमेदवाराला होता जो आमच्या विरोधात उभा होता. त्यामुळे निश्चितपणे आम्हाला त्यांच्या विरोधाची सवय आहे. त्यांनी जरी खाली घाटाखाली राष्ट्रवादीच्या उमेदवाराला जरी मदत केली तरी युतीचं मतदान हे त्या आघाडीच्या मतांपेक्षा कित्येक मोठ्या संख्येने असल्यामुळे त्या ठिकाणी आम्हाला कुठल्याच प्रकारची अडचण होणार नाही.
सर, आप्पा बारणे सरांना सॉरी श्रीरंगांनी मतं करावीत का करावीत, का वाटतं तुम्हाला?
आणि त्यांना निवडून
मी जसं तुम्हाला सांगितलं की ते अतिशय कार्यक्षम असे खासदार आहेत. पहिली टर्म त्यांची असताना देखील पहिल्या 5 खासदारांमध्ये त्यांचा परफॉर्मन्स आहे. सर्वाधिक प्रश्न या भागातले मांडण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. सर्वाधिक चर्चेत त्यांचा समावेश आहे. त्याच पद्धतीने त्यांनी अनेक चांगले उपक्रम या ठिकाणी विकासाची कामं त्यांनी या मतदारसंघात केलेली आहेत. तुंगीसारख्या आदिवासी भागामध्ये जिथं 70 वर्ष लाईट पोहोचली नाही अशा ठिकाणी लाईट पोहोचवण्याचं काम खासदारांच्या माध्यमातून झालंय. पवनेचा गाळ मोठ्या प्रमाणात 40,000 मेट्रिक टन गाळ त्यांनी काढला. 1 TMC पाणी साठा वाढवण्याचं काम त्यांनी केलं. त्याच्यामुळे पिंपरी चिंचवड शहराला 1 महिना जास्त पाणी, आज जर उन्हाळ्यामध्ये जर आपल्याला पाणी टंचाई जाणवली नाही तर त्यांनी जर हा जो उपक्रम राबवला त्यामुळे पाणी साठा वाढल्यामुळे ती पिंपरी चिंचवडकरांना ती जाणवणार नाहीये. त्याचप्रमाणे पासपोर्ट केंद्र त्यांनी पनवेल आणि पिंपरी चिंचवडमध्ये चालू केलं. पिंपरी चिंचवड शहरामध्ये जे सर्व्हिस केंद्र चालू केलंय पासपोर्टचं, ते देशातलं नंबर 1चं पासपोर्ट केंद्र ठरलेलं आहे. 63,000 ऍप्लिकेशन्स त्या पासपोर्ट केंद्रातून झालेले आहेत. त्याचप्रमाणे पिंपरी असेल, आकुर्डी असेल, निगडी, वेगवेगळे जे स्टेशन्स आहेत, लोणावळा स्टेशन आहे, तर या ठिकाणी त्यांनी सोयी सुविधा ज्या रेल्वेच्या माध्यमातून आहेत त्या वाढवण्याचं काम केलेलं आहे. सगळ्या ठिकाणी सुसज्ज असे एस्कलेटर्स त्यांच्या माध्यमातून बसवले गेलेले आहेत. आणि मावळ असेल, पनवेल असेल, उरणचा जो दुर्गम आदिवासी भाग आहे तर त्या वाड्या वस्त्यांवर रस्ते पोहोचवण्याचं काम त्यांच्या माध्यमातून झालेलं आहे. त्यांचे मागचे 5 वर्षातला जो खासदार निधी आहे तो मोठ्या प्रमाणात वाटप करण्याचा, वापरण्याचं काम त्यांच्याकडून करण्यात आलेलं आहे. मग ते शाळांमध्ये कॉम्प्युटर असतील, कचरा गाड्या असतील, शाळा वेगवेगळ्या समाज मंडप असतील, अशा सगळ्या चांगल्या कामांसाठी त्यांनी त्याचा वापर केलेला आहे. त्याचबरोबरीने सगळे महत्वाचे जे रस्ते किंवा प्रकल्प आहेत ते मार्गी लावण्याचं काम झालेलं आहे. रेल्वेचा तिसरा ट्रॅक तो आता सँक्शन झालेला आहे, कदाचित पुढच्या टर्म मध्ये तो आपल्याला प्रत्यक्षात येताना दिसेल. चौपदरीकरण जे आहे देहूरोड पासून पिंपरी चिंचवड पासून जो देहूरोडचा जो हा जो जुन्या मुंबई पुणे रस्त्याचं चौपदरीकरण असेल, लोणावळ्याच्या खंडाळ्याच्या तिथं जे नेहमी आपण घाटात गर्दी पाहतो तर डायरेक्ट बोगदे जे 2 मोठे करून 8 लेनिंगचं काम पुणे मुंबई रस्त्याचं सुद्धा पुढच्या काही वर्षामध्ये पूर्ण होताना आपल्याला दिसेल. असे सर्व विकासाचे जेवढे प्रश्न या भागामध्ये आहेत त्यांना त्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने हाताळलेलं आहे. अतिशय कार्यक्षम असे खासदार आहेत, त्यामुळं आम्हाला विश्वास आहे आणि अतिशय जनसामान्यांमध्ये जाऊन काम करणारे खासदार आहेत. तर त्यांचा उत्तम जनसंपर्क, त्यांची विकासाची दृष्टी आणि त्यांची कार्यक्षमता याच्या जोरावर ते निश्चितपणे या ठिकाणी त्यांनी मावळवासियांचा विश्वास संपादन केलेला आहे आणि त्यामुळे ते मोठ्या मताधिक्याने, मागच्या वेळी जे मताधिक्य त्याच्यापेक्षाही मोठ्या मताधिक्याने ते निवडून येतील असा आम्हाला आत्मविश्वास आहे.
सर, आता निवडणूक आहे तर तुम्ही मताधिकाऱ्यांना काय आव्हान कराल?
आम्ही माझं मतदारांना हे आव्हान असेल की भाजप शिवसेना युतीच्या वतीनं या ठिकाणी माननीय खासदार श्रीरंग आप्पा बारणे हे उमेदवार निवडणुकीला सामोरे जाणार आहेत. एका बाजूला एक कार्यक्षम खासदार आहे जो या मावळचा सुपुत्र आहे, या मावळच्या मातीतला खासदार आहे, आणि दुसऱ्या बाजूला कुठेतरी घराणेशाहीच्या माध्यमातून या ठिकाणी एक नवखा उमेदवार समोर आघाडीच्या तर्फे देण्यात येणार आहे. आणि माझं मावळवासियांना आव्हान राहील की आपली विकासाची पुढची जी कामं आहेत ती पूर्ण करण्यासाठी या मावळ मतदारसंघाचा खऱ्या अर्थाने याला पुढच्या टप्प्याचा विकास जर आपल्याला करायचा असेल तर आपल्याला एका कार्यक्षम अनुभवी खासदाराला आपल्याला निवडून द्यावं लागेल. या ठिकाणी नवख्या उमेदवाराचा प्रयोग करून पुन्हा 5 वर्षे मागे जाण्याचं काम आपल्या मतदारसंघात निश्चितपणे होणार नाही याची मला खात्री आहे, कारण मावळचा जो मतदार आहे तो सुजाण आहे आणि तो निश्चितपणे चांगलाच निर्णय, योग्य तो निर्णय घेऊन माननीय श्रीरंग आप्पा बारणे यांना पुन्हा लोकसभेत पाठवेल असे आवाहन मी त्यांना करतो.
धन्यवाद सर, तुम्ही आम्हाला वेळ दिला.
धन्यवाद.